नेचर्स हिलिंग निसर्गोपचार या व्हिडिओ सिरीजमधील आजच्या व्हिडिओमध्ये आपण गोकर्ण, हिंदीमध्ये याला अपराजिता म्हटलं जातं, इंग्लिशमध्ये ब्ल्यू पी किंवा बटरफ्लाय पी असं म्हटलं जातं. याच्यामध्ये vitamin A, vitamin C, vitamin E आणि अनेक प्रकारचे अँटीऑक्सिडंट सापडत असतात. याचे पानं असतील, याचं हे जे फळ म्हणजेच शेंग असेल, याच्यामधले दाणे आणि फुलं हे सगळंच औषधी आहे. त्याचबरोबर याचं जे खोड आहे ते सुद्धा औषधी मानलं जातं. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण याच गोकर्णाचे औषधी गुणधर्म जाणून घेणार आहोत. नमस्कार, मी डॉक्टर अभिजित किशोर पवार, साई श्रद्धा हॉस्पिटल, लासूर स्टेशन. गोकर्णाचे औषधी गुणधर्म. पहिला औषधी गुणधर्म सांधेवातामध्ये, वयोवृद्ध लोकांना सांधेवाताचा त्रास होत असेल तर सांधेवाताचा त्रासामध्ये सुद्धा हे गोकर्ण उपयोगी ठरत असतं. तर आपल्याला काय करायचं आहे, याचे पानं घ्यायचे आहे, याचा पानाचा लेप तयार करायचा आहे आणि तो लेप आपल्याला जिथे सांधेदुखीचा त्रास होत असेल त्या ठिकाणी कोमट पाण्यामध्ये गरम करून तो लावायचा आहे. त्याने आपल्या सांधेदुखीच्या वेदना दूर होत असतात. त्यानंतर दुसरी गोष्ट आहे की आपल्या चेहऱ्यावरती पिंपल्स, पिगमेंटेशन्स, मेलेझमा म्हणजेच वांग येत असतात, तर ते घालवण्यासाठी सुद्धा याचे पानं असतील, याचे पानं आपण भिजवून त्याचा लेप जर लावला तर तो उपयोगी ठरत असतो. किंवा मग याचं खोड आहे, याच्या खोडाची पावडर बनवायची आणि त्याच्यामध्ये लोणी मिक्स करून ती जर पावडर आपण चेहऱ्यावर लावली तर आपले डार्क पिगमेंटेशन असतील किंवा मग पिंपल्स दूर होत असतात. त्यानंतर आपल्याला पोटाचा त्रास होत असेल तर पोटाच्या त्रासासाठी याच्या शेंगा घ्यायच्या आहे, त्या शेंग्यातले दाणे घ्यायचे, ते भाजवायचे, ते व्यवस्थित मिक्सरमध्ये कुटून त्याची एक पावडर बनवायची आणि ते गावरान तुपासोबत किंवा मग बकरीच्या दुधासोबत जर आपण खाल्ली तर आपल्या पोटाच्या ज्या काही समस्या असतील त्या दूर होत असतात. त्याच्यानंतर बऱ्याच जणांचे कान दुखत असतात, तर कान दुखत असल्यावरती याचे पानं घ्यायचे आहे, ते उकळवायचे आहे आणि ज्या ठिकाणी आपला कान दुखतोय त्या ठिकाणी तो कोमट लेप लावायचा आहे, त्याने आपले कान दुखी बरी होत असते. त्याच्यानंतर डोकेदुखी, मायग्रेनचा बऱ्याच जणांना त्रास असतो, तर अशा वेळेस याच्या शेंगा घ्यायच्या आहे आणि शेंगा त्या व्यवस्थित भाजून मिक्सरमध्ये काढून त्याच्यामध्ये हे पानं मिक्स करून त्याचा एक लेप बनवून जर आपण डोक्याला लावला तर आपली डोकेदुखी किंवा मायग्रेनचा त्रास कमी होतो. याचे पानं घ्यायचे आहे, याच्या शेंगा घ्यायच्या आहे, त्याचा रस बनवायचा आहे आणि तो नाकाच्या नाकामध्ये दोन दोन थेंब जर टाकला तर त्याने सुद्धा आपला मायग्रेनचा त्रास कमी होणार आहे. त्याच्यानंतर याच्या हे जे फुलं दिसत आहेत, हे निळे फुलं दिसत आहेत आपल्याला गोकर्णाचे, तर याचा चहा खूप फेमस आहे. याच्या चहाला ब्ल्यू टी असं म्हटलं जातं. या फुलाचे त्याच्यामध्ये आपण अद्रक, मध, तुळस, विलायची, हे ह्या गोष्टी आपण टाकू शकतो. ते उकळवायचे आहे, ते जोपर्यंत चहा निळा कलर येत नाही तोपर्यंत उकळवायचे. आणि हा चहा जर आपण पिला तर आपलं वजन कमी होण्यास मदत होत असते, आपले केसांची ग्रोथ वाढत असते. त्यानंतर आपल्याला त्वचे संदर्भातील जे काही समस्या असतील, स्किन प्रॉब्लेम असतील ते दूर होत असतात. त्यानंतर हे फुलं जे आहेत याचा चहा आपलं कोलेस्टेरॉल कमी करतं. कोलेस्टेरॉल कमी झाल्यामुळे आपला ब्लड प्रेशरसुद्धा नियंत्रणात येण्यास मदत होत असते. त्याच्यानंतर can cancer सेलची ग्रोथ देखील याची चहा म्हणजेच ब्ल्यू टी थांबवत असते. त्यानंतर आपल्याला ताणतणावामध्ये असो आपण स्ट्रेस आलेला असेल तर अशा वेळेस आपण जर याचा चहा पिला तर आपला ताणतणाव दूर होण्यास मदत होत असते. आपल्याला रोगप्रतिकार शक्ती वाढवायची आहे, आपण वारंवार आजारी पडतोय तर अशा वेळेस आपली रोगप्रतिकार शक्ती, खास करून लहान मुलांची रोगप्रतिकार शक्ती वाढवायची असेल तर आपण ही ब्ल्यू टी म्हणजेच ह्या गोकर्णाची चहा जर दिली तर त्यांची रोगप्रतिकार शक्ती वाढण्यास मदत होत असते. तर हे होते ह्या सुंदर गोकर्ण फुलाचे औषधी गुणधर्म. आपल्याला हा व्हिडिओ आवडल्यास या व्हिडिओला लाईक करा, हा व्हिडिओ माहितीपूर्ण असल्यामुळे जास्तीत जास्त शेअर करा आणि आपण आणखी माझं यूट्यूब चॅनल डॉक्टर अभिज क्लिनिकला सबस्क्राईब केलं नसेल तर जरूर सबस्क्राईब करा.